ह्याची किंमत आपण ठेवली 1.5 लाख. माझं नाव चंद्रकांत तेलंगे,
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
कंधार तालुका.
कंधार तालुक्याचे?
हां.
म्हणजे याच तालुक्याचे तुम्ही?
हो, याचे.
लोहा कंधार मतदारसंघाचे.
हो हो.
काय किती दिवसापासून येता तुम्ही? कशी आहे माळेगावची यात्रा यंदा?
माळेगावची यात्रा दरवर्षीपेक्षा चांगलीच आहे यावर्षी पण.
हम्म.
पण जास्ती करून जनावरांचं आता काम वरचीवर वरचीवर कमी होत चाललं आहे. वाहनं वाढलेत, त्याच्यामुळं रेती वडणं, खत वडणं सगळं ट्रॅक्टरवर चालू झालं.
हां. JCB ट्रॅक्टर चालू.
हां, त्याच्यामुळं ह्या जनावराचं काम कमी झालं आहे आता. आणि त्याच्यातलं त्याच्यात जनावरं बी वरचीवर वरचीवर कमी होत चाललेत. वाळूचा व्यवसाय आता सर्वात जास्त ट्रॅक्टरवर, टिप्परवर चालायला आहे.
हम्म, हम्म.
पहिलं जुन्या काळामध्ये बैलगाडी, गाडव असं काढणं चालू होतं. ते
आता तुम्ही इथं किती जनावर आणलेत? गाढव किती आणले?
आम्ही जवळपास एक 10 एक जनावर आहेत आमचे.
अच्छा, खरेदी विक्री करता इथं म्हणजे
आमच्या हो हो, खरेदी बी होती, विक्री बी होती, दोन्ही होतात.
अच्छा, इथून आता 10 आहे, तर इथून 20 घेऊन जाता की 5 घेऊन जाता, कसं असते काय?
म्हणजे कसं,
माल स्वस्त असल्यावर घेऊन जाता की महाग असं राहते काही?
माल जर पटला तर 20 बी घेऊन जाऊ, माल पटला नाही तर मग 10 तरी कमीत कमी.
हां. यंदा कसं आहे, गेल्या वर्षीपेक्षा गाढवांची रेट कमी आहे की जास्त आहे? भाव मार्केट कसं आहे?
मार्केट बघा, कवळ्या जनावरांना मार्केट चांगलं आहे, बारीक शिंगरांना.
हां. अच्छा.
मग कोऱ्यावरल्या अशा जनावराला थोडा भाव कमी आहे.
हम्म, हम्म.
हां
आता तुम्ही असं बोलत होता की इथं अश्वांची रेस होते, स्पर्धा होते.
हां हां, पहिले इथं स्पर्धा चालू ठेवत होते, पण मध्ये काही काळापासून बंद झाली.
हम्म.
म्हणजे जनावर जशी घोड्याची रेस होती तशी ह्यांचं पण रेस होती, पण बंद झाली.
हम्म.
आणि पहिला प्रथम, पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस हेही बंद झाले.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की प्रदर्शन राहावं, गाढवांचं बी एक प्रदर्शन इथं घ्यावं शासनानं.
हां हां हां, जसं जसं गाई बैलाचं आहे, कोंबड्याचं आहे, घोड्याचं आहे, तसं ह्यांचं बी राहायला पाहिजे.
हम्म, हम्म. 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 अच्छा.
आणि दुसरी गोष्ट, इतकी वर्षापासून इथं जनावराला पाण्याची सोय होईना गेली.
यात्रेमध्ये, माळेगाव यात्रेत.
हां, आणि माणसाला पाणी पिण्यासाठी इथं सोय नाही.
हां.
अशा काही गोष्टी आहेत. ते चारा आता आम्ही सध्याला तर पहिलं तरी चारा इथं विकण्यासाठी येत होता, पण तेही चारा आता विकायला कोणी येत नाही.
चाराची कसं व्यवस्था आहे आता काय? हम्म.
तर आम्ही गावाकडून चारा घेऊन येतो. चारा, गुळी, सोयाबीनची, हरभऱ्याची गावाकडूनच घेऊन यावं लागतं आम्हाला.
हम्म, हम्म. आता हे तुमचं आहे काय गाढव?
हां हां हां
म्हणजे सगळ्यात इकडे आकर्षित दिसतंय, पांढरं शिपट त्याला रंगविले तुम्ही.
हां, काटेवाडी गाडव आहे ते.
काय म्हणजे वैशिष्ट्य काय आहे गाढवाचं? काटेवाडी.
हां, थोडं तेल हा इकडे, तेल इकडे. हां, मोठ्या मोठ्या
काय याचं तर काय मागणी, किती किंमत आहे?
ह्याची किंमत आपण ठेवली 1.5 लाख. दोन जनावर आहे, दोन जनावराची 1.5 लाख.
जोडीची की एकाची? 1.5 लाख. नरमादा आहे कसं आहे?
हां, थोडं मागे सरका, त्याला येऊ द्या. थोडं मागे सरका तुम्ही, थोडं मागे सरका हो, थोडं मागे सरका.
दोन्ही नर आहेत काय?
गाढवाचा फोटो घेऊ द्या.
दोन्ही नर आहेत?
दोन्ही नर.
बरं. किती आहे वय याचं?
वय बघा, हे आता 2.25 वर्षाचे आहेत.
2.25 वर्षाचे.
हां.
काय मागणी कोणी मागितलं, काय सौदा झाला तुमचा?
मागितले आपल्याला 95पर्यंत मागितलेत.
कितीपर्यंत द्यायचं मग तुम्हाला आता?
आपल्याला कमीत कमी 1.25 लाखापर्यंत द्यायची इच्छा आहे.
1.25 लाखापर्यंत.
हां.
काय विश्वास आहे तुम्हाला 1.25 लाखाला विकल हे? मार्केटमध्ये कसं आहे?
मार्केट थोडं ह्या वेळेस थोडंसं लूज चाललं आहे. हां, शिंगरांचं चांगलं चाललं आहे असं आहे. कारण का जास्तीत जास्त जनावरं आमच्याच माणसांचे आलेत, पाहुण्याचे, वरट्याचेच. नवीन जनावरं कमी आलेत, त्याच्यामुळं
अनेक समाजाचे ह्याचे पालन पोषण करतात, त्याच्यावर उदरनिर्वाह असते.
हां हां.
प्रमुख समाज कोणता असते जे गाढवांचं पालन पोषण करत असते पाळी?
पालन पोषण करणाऱ्या ह्याच्यामध्ये वड्डर, कैकाडी, वरटी, कुंभार
कुंभार.
अच्छा.
असे 5-6 जनावर जात.
जे जमीन लेवलला काम करतात, अवजड काम असते त्यांच्याकडे हे गाढव असतात असं आहे आता सध्या.
हां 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 हां. डोंगराळ भागावर रेती वाळू चढवणं त्यांचं.
अशामध्ये ट्रेंड चालत आहे, गाढवींचं दूध म्हणजे फार महत्वाचं आहे, काय खरं आहे का ते?
हो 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 ना. आता ते जुनी परंपरा आहे, पहिलेच्या काळात पाजवत होते.
हां
आता ह्या काळामध्ये काही डॉक्टर लोक मानत नाहीत, पण
चालू आहे ते.
हां, चालू आहे.
तरी पण ते चालू आहे. हां.
लेकराच्या पोटात आल्यामुळं पाहिजे त्या ते जुनी जुनी प्रथा आहे.
पोटात आत
कमी होते का ते?
हा, कमी होते म्हणतात जुने माणसं म्हणतात. हा. पण आम्ही नाही का द्यायला.
सर्दी, खोकला, दम लागलेल्या म्हाताऱ्या माणसाला असं आहे. पाहिजे सर पुढल्या वर्षी तरी कमीत कमी.
काही टॅक्स वगैरे काही तुम्हाला घेतलं जातं का? म्हणजे इथं जागेचं काही भाडं वगैरे तुम्हाला काय घेतलं जातं काही?
नाही, जनावरांना काही टॅक्स नाही, काहीच नाही, आम्हाला काहीच नाही, सगळं फ्री.
तुमची मागणी आहे तर पाण्याची व्यवस्था राहावं चांगली
हा,
हां, पाणी झालं
प्रकारे.
पाण्याची व्यवस्था.
पाहिजे.
अहो, प्यायला पाणी नाही.
हां, पाण्याचा खूप दरवर्षीपासून त्रास चाललेला आहे पाण्याचा.
बरं
म्हणजे जनावराला तिकडे घेऊन जावं लागते, माणसाला पण प्यायला पाणी नाही.
जनावर आता बाटल, बिसलेरी बाटलीशिवाय पाणी नाही.
बरं.
हा, आता माणसाला पण प्यायला.